वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मुंबई कल्याण येथे आज जनजागृती सेवा संस्थेच्या वतीने कल्याण येथील आधारवाडी कारागृहातील कैद्यांना वाचनासाठी पुस्तकं भेट. वाचाल तर वाचाल यांचे ब्रीद वाक्य. गुरुनाथ तिरपणक. मोबाईल, पीडीएफ, इलेक्ट्रॉनिक मीडिया, कॉम्प्युटरच्या या युगात वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे. वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. तो गुन्हेगार असला तरी शिक्षा भोगण्यासाठी कारागृहात येतो. कारागृहातील अशा कैद्यांचा वेळ जात नाही. कारागृहातील कैद्यांचा वेळ सत्कारणी लागावा म्हणून सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जनजागृती सेवा संस्थेच्या वतीने कल्याण येथील आधारवाडी कारागृहातील कैद्यांसाठी पुस्तकं भेट देण्याचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. सर्वप्रथम जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी उपस्थित मान्यवरांची ओळख करून दिली. त्यानंतर कल्याण आधारवाडी कारागृहाचे उपअधीक्षक यु.पी. पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभिजित कोळी याचकडे संस्थेच्या वतीने दिवाळी अंक, प्रवास वर्णन, ललित लेख संग्रह, काव्यसंग्रह, कथासंग्रह अशा विविध प्रकाराची पुस्तकं सुपूर्द करण्यात आली. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक अरविंद सुर्वे, महिला उत्कर्ष समिती महाराष्ट्राच्या कार्याध्यक्षा श्रुती उरणकर, मुंबई अँटीपायरसी सेलचे मुख्य तपास अधिकारी रामजीत गुप्ता, कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण समितीचे माजी सभापती तसेच बिर्ला कॉलेजचे माजी उपप्राचार्य प्राध्यापक उदय सामंत, सेवा समाधान ट्रस्टच्या विश्वस्त मानसी मोने, शब्दसुमने साहित्य मंचच्या अध्यक्षा अनिता कळसकर, बहिणाबाई ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सुनील इंगळे, बदलापूर येथील उत्कर्ष सेवा मंडळाचे सचिव विलास शिंदे, सेवानिवृत्त बँक अधिकारी रवींद्र कुलकर्णी, समाजसेविका गायत्री पांडे, आधारवाडी कारागृहातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश जाधव, कारागृह लिपिक शुभम भांगे, महिला पोलीस आदी मान्यवर उपस्थित होते. कारागृह उपअधीक्षक यु.पी. पाटील यांनी कारागृहातील वास्तव, दिनक्रम, कार्यशैली या संदर्भात सविस्तर माहिती दिली. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभिजित कोळी यांनीही पहिल्यापासूनच संस्थेला योग्य ते सहकार्य व मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवरांच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी शिक्षण समिती सभापती तसेच बिर्ला कॉलेजचे माजी उपप्राचार्य प्राध्यापक उदय सामंत यांनी मनोगत व्यक्त केले. विशेष म्हणजे हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे व्याख्याते, समुपदेशक, लेखक डॉक्टर महेश अभ्यंकर यांचे बहुमोल सहकार्य लाभले. शेवटी संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांच्या हस्ते सर्वांचे आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.